विजेचा शॉक लागून पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा शेतातच मृत्यू. अहमदपूर तालुक्यातील उजना येथील घटना. अहमदपूर तालुक्यातील उजना गावचे विलास पंढरी परत वाघ अंदाजे वयवर्ष पंचेचाळीस आज शेतात विजेचा शॉक लागून अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
याबाबत गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी विलास पंढरी परतवाघ हे साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी आले होते. गट नंबर दोनशे बहात्तर मधील शेताचे शेजारी अनिल स्वामी यांच्या शेतातून पाईप सोडून पाणी घ्यायचे असल्याने विलास पंढरी परतवाघ हे अनिल स्वामी यांच्या शेतात जात असताना शेताच्या चहूबाजूने रानडुकरांच्या बचावासाठी विजेची तार बांधलेली होती हे त्यास दिसले नसावे आणि त्या तारेमधून विद्युत प्रवाह सुरू असल्याने त्या तारेस चिकटून विलास परतवाघ यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे बोललं जात आहे. सदरील घटनेची माहिती किनगाव पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे व त्यांचे पथकाने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.